ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात फोर के डिजिटल चॅनल. पाचशे वर्षाच्या तपस्यानंतर अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्ताने देशभरात उत्सवाचे आनंद वातावरण आहे. त्यानिमित्ताने कामोठे सेक्टर नऊ मधील माऊली उर्फ रामचंद्र अपार्टमेंट प्रभू रामचंद्राच्या फोटोचे आरती करून व सर्व बिल्डिंगला रांगोळी आणि पणत्या लावून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस सोसायटीमधील सर्व पदाधिकारी आणि महिला उपस्थित होते. धन्यवाद.
दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव. चंदनाची उभी कुंकू केशर, शोभतो बरा. विभूती जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.